महिलांसाठी अनोखा उपक्रम, पाताळगंगा नदी किनारी भोंडला, गरबा आणि नदी पूजन सोहळा. सामाजिक आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात अग्रेसर असलेल्या सहज सेवा फाउंडेशनतर्फे खोपोली येथे महिलांसाठी आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. पाताळगंगा नदी किनारी भोंडला, गरबा तसेच नदी पूजनासह एकत्रित वाढदिवस सोहळा साजरा करण्यात आला. नवरात्रीच्या मुहूर्तावर सहज महिला फाउंडेशन या महिलांसाठी कार्य करणाऱ्या संस्थेचा शुभारंभ खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांच्या हस्ते करण्यात आला. नवनिर्वाचित अध्यक्षा नीलम पाटील यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी कार्य करण्याच्या उपक्रमाला सुरुवात करण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी सहज सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, कार्याध्यक्षा माधुरी गुजराती, सचिव अखिलेश पाटील, खजिनदार संतोष गायकर, जनसंपर्क प्रमुख जयश्री कुलकर्णी, खालापूर तालुका अध्यक्ष मोहन केदार, महिला अध्यक्षा नीलम पाटील, सहसचिव नम्रता परदेशी, युवा अध्यक्षा सागरिका जांभळे, सीमा त्रिपाठी, वेधा साखरे, मुस्कान सय्यद, अंजली शर्मा, संगीता शुक्ला, रेखा भालेराव, मिनल गायकर, अश्विनी कुलकर्णी यांनी अथक मेहनत घेतली. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.